Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये मांडवे येथील 6 मुलींना गावातीलच मुलांनी पळवून नेले. या घटनेला 3 महिन्यांचा कालावधी झाला असून पाथर्डी पोलीस स्टेशन अजिबात गांभीर्यानं तपास करत नसल्याचा आरोप करत मांडवे ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा Ahmednagar जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्यासह संबंधित विभागाला निवेदनाद्वारे दिला आहे. पाहूया याबाबत सविस्तर वृत्तांत. पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथील अत्यंत गरीब कुटुंबातील 6 तरुण मुलींना 3 महिन्यामध्ये गावातील 6 तरुण मुलांनीच पळवून नेले आहेत. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये 2 गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र पाथर्डी पोलीस स्टेशन अजिबात गांभीर्यानं घेत नसल्यामुळं तपास अद्यापही लागलेला नाही. तसंच 12 मे 2024 पर्यंत पळवून नेलेल्या मुलींचा तपास लागावा, अन्यथा 13 मे 2024 रोजी होणाऱ्या Ahmednagar दक्षिण लोकसभा निवडणुकीवर मांडवे ग्रामस्थ बहिष्कार टाकणार आहेत, असा इशारा मांडवे ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे Ahmednagar जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पाथर्डी तहसीलदार, पाथर्डी पोलीस स्टेशन यांना दिला आहे. याबाबत मांडवे ग्रामस्थांनी आपल्या तीव्र भावना यावेळी व्यक्त केल्या.
गावातील मुलींचं अपहरण झालं, त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देऊनसुद्धा काही कार्यवाही झालेली नाही आणि त्या कार्यवाहीचा निषेध म्हणून आणि ढिसाळ यंत्रणेचा निषेध म्हणून येत्या लोकसभा निवडणूक 13 मे 2024 रोजी होणाऱ्या मतदानावर आम्ही सर्व ग्रामस्थ एक विचाराने बहिष्कार टाकत आहोत.
जोपर्यंत आमच्या मुली गावात येत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही आणि बहिष्कार घालणार आहेत.
ग्रामस्थ मांडवे आम्ही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करीत आहोत. येत्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 13 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीवर आम्ही संपूर्ण ग्रामस्थ बहिष्कार टाकत आहोत. या मुलींचा तपास किंवा जोपर्यंत आम्हा गावकऱ्यांच्या ताब्यात पोलीस देत नाहीत तोपर्यंत आम्ही या निवडणुकीवर 13 तारखेला बहिष्कार टाकणार आहोत आणि या संपूर्ण घटनेचा मी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो.
आमच्या गावातील 2 मुलींचं अपहरण झालेलं आहे. जोपर्यंत आमच्या मुली आमच्या गावात येत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
मांडवे गावातील 2 मुलींचे अपहरण झालेले आहे, तरी गावकऱ्यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे का ते त्याचं काहीतरी धडा लावल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाहीत व याच्यामागे बी काही केसेस झालेल्या आहेत, तर गावकरी डिपार्टमेंट याच्यावर दक्षता घेत नाही.
आणि <clears throat> गावचा विचार अलग होत चाललेला आहे. त्या आम्हाला समजा गावकरी एकजुटीनं आहेत तरी मतदानाला आम्ही पूर्ण बहिष्कार टाकलेला आहे.
तर पळवून नेलेल्या मुलींचा तपास गुप्त वार्ता विभागामार्फत माहिती घेऊन तपास चालू आहे. तरी पण ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार न टाकता सर्व ग्रामस्थांनी मतदान करावं असं आवाहन पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी मांडवे ग्रामस्थांना केलं आहे.
मांडवा गावातील एक मुलगी पळून गेल्याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 363 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Mulgir साहेब हे करत आहेत. सदर गुन्ह्याचे मुलगी मिळून येण्याबाबत तांत्रिक विश्लेषण करणे चालू आहे. तसेच काही गोपनीय माहितीच्या आधारे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही पथके पाठवली होती, परंतु तिथे ती मुलगी मिळून आली नाही. तरी आणखी आम्हाला काही नवीन माहिती मिळालेली आहे. त्या दृष्टीने आमचे पथक काल पण एक रवाना झालं होतं आणि आज पण एक पथक रवाना होणार आहे. तर ती मुलगी लवकरात लवकर मिळून आणण्याबाबत आम्ही कसोशीने प्रयत्न करत आहोत. मांडवे ग्रामस्थांनी सदर मुलगी मिळून येत नाही या कारणावरून आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत असे निवेदन दिलेले आहे. तरी माझे आपल्या माध्यमातून सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की मुलगी लवकरात लवकर मिळून येईल, पण मतदानावर बहिष्कार घालण्याचं जे काही तुम्ही निवेदन दिलेलं आहे ते मागे घ्यावे आणि सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा. आपले मतदान हे खूप बहुमूल्य आहे आणि त्याचा आपण वापर करावा आणि मतदान करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
तसंच मुलींना पळून नेणाऱ्या मुलांचा तपास पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस हवालदार आदिनाथ बडे हे करत आहेत. तर 2 दिवसात मुलींना पळवून नेणाऱ्या मुलांचा शोध पोलिसांना लागणार का? मांडवे ग्रामस्थ मतदानावर बहिष्कार न टाकता मतदान करून मतदानाचा हक्क बजावणार का, हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, जिल्हा Ahmednagar.